आपण इंटर्नशिपच्या इंटरव्ह्यूच्या प्रिपरेशनची तयारी करतोय. त्याच्यातले आपण काही टप्पे बघितले. पहिल्यांदा काय करायचं, आपण internship का करायची, ती का महत्त्वाची आहे हे बघितलं. त्याच्यानंतर पर्सनल पोर्टफोलिओ कसा करायचा हे बघितलं. नंतर resume कसा तयार करायचा जो इंटरव्ह्यूअरला इम्प्रेस करू शकेल. त्यानंतर आपण काही महत्त्वाचे प्रश्न बघितले की जे इंटरव्ह्यूमध्ये हमखास विचारले जाऊ शकतात. आता ही सगळी तुमची तयारी पूर्ण झाली आहे. आता इंटरव्ह्यूला मला जायचं आहे उद्या समजा, तर लास्ट मिनिट मी काय तयारी करायला पाहिजे, कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, अशा काही टिप्स आहेत का, तर या टिप्स आपण आता बघूया. So quick tips for success, अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपण लक्षात ठेवायच्या आहेत त्या आपण एक एक करून बघूयात. Research the company before going to an interview. म्हणजे काय करायचं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगितली अगदी सुरुवातीला की ज्या कंपनीमध्ये आपल्याला internship करायची आहे किंवा जॉब करायचा आहे त्या कंपनीबद्दल सगळी माहिती गोळा करायची. म्हणजे वेबसाईटवर जायचं, कुठले प्रॉडक्ट्स आहेत, त्यांच्या सर्व्हिसेस कुठल्या आहेत आणि त्याच्याबरोबरीने त्यांची ऑफिस लोकेशन्स कुठे आहेत, कुठल्या टेक्नॉलॉजीमध्ये काम करतात आणि आपण जे काही करायचा प्रयत्न करतोय त्याच्याशी ते कसं निगडीत आहे. म्हणजे माझ्या career च्या दृष्टीने मला या इंटर्नशिपचा काय फायदा होणार आहे ह्याची क्लॅरिटी मला आधीच असली पाहिजे. सो खूप महत्त्वाची गोष्ट की कंपनीचा रिसर्च करायला विसरायचं नाही, कारण आपण हेही बघितलं आहे की काही प्रश्न त्याच्या संबंधी आपल्याला विचारले जातात. सो महत्त्वाची टिप नंबर 1, पहिली टिप, रिसर्च the company. व्यवस्थितपणे रिसर्च करून त्याचे मुद्दे लिहून काढायचे. दुसरी tip, prepare an impressive resume. आपण resume कसा तयार करायचा त्याचे सगळे डिटेल सेक्शन बघितले, ऑब्जेक्टिव्ह कसं लिहायचं, त्याच्यानंतर समरी कशी लिहायची, कुठले कुठले टेक्निकल स्किल्स आहेत आपले लिहायचे, त्याच्यामध्ये कुठले प्रोजेक्ट केलेले लिहायचे, अजून काय काय इन्फॉर्मेशन द्यायची, आपल्या स्ट्रेंथ्स कशा सांगायच्या, हे सगळं आपण डिटेलमध्ये डिस्कस केलं आहे. सो एक महत्त्वाची गोष्ट, प्रिपेअर अन इम्प्रेसिव्ह resume. म्हणजे काय सांगितलं मी त्यावेळेला की resume कुठूनही कॉपी पेस्ट करायचा नाही, मित्राचा उचलून कॉपी पेस्ट करायचा नाही. तर आपण काय करायचं, मित्राचा resume तुम्ही बघू शकता, पण प्रत्येक त्याच्यामधलं जे जे सेक्शन्स आहेत ते सगळे स्वतःसाठी लिहायचे, ते वाचायचे, त्याच्यामध्ये असा कुठलाही शब्द ठेवायचा नाही की जो मला एक्सप्लेन करता येणार नाही, आणि प्रत्येक लिहिलेली तिथली गोष्ट मला एक्झाम्पलमधून सांगता आली पाहिजे, अशी तयारी आधी करायची. तिसरी टिप, Create your personal portfolio with all your certifications and important documents. म्हणजे काय करायचं, एक फिजिकल फाईल घ्यायची मोठी आणि त्याच्यामध्ये आपले सगळे म्हणजे resume, त्याच्यानंतर कव्हरिंग लेटर, सगळी तुमची सर्टिफिकेट्स, हे सगळं व्यवस्थितपणे लावायचं त्याच्यामध्ये. आणि हे सगळं कधी करायचं? इंटरव्ह्यूच्या दिवशी सकाळी उठून घाईघाईत हे सगळं करायचं नाही, हे आदल्या दिवशी करून ठेवायचं. म्हणजे काय होतं, त्या दिवशी आपल्याला टेन्शन असतं, घाई होते, इंटरव्ह्यूचा स्ट्रेस येतो आणि मग काहीतरी चुकतं, काहीतरी राहतं. सो असं आपल्या हातून नजर चुकीने काही राहून जायला नको म्हणून आदल्या दिवशी ही सगळी तयारी करून आपला पर्सनल पोर्टफोलिओ नीट तयार करून ठेवायचा. चौथी टिप, महत्त्वाची गोष्ट, reach the interview venue well before schedule time. म्हणजे 10-15 मिनटं आपण इंटरव्ह्यूला जिथं जायचं आहे तिथे आधी पोचायला पाहिजे. त्याच्यासाठी काय करायचं, तुम्ही आधी गुगलवरती म्हणा किंवा मित्राला विचारून, तुम्हाला ॲड्रेस माहिती नसेल कंपनी कुठे आहे तर आधी अगदी गरज असेल तर तुम्ही जाऊन या तिकडे आदल्या दिवशी किंवा त्याच्या आधी कधीतरी. म्हणजे कसं होईल, ज्या वेळेला तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं असेल तेव्हा तिथे कॉन्फिडेंटली पोचाल आणि उशीर झाला म्हणून टेन्शन येणार नाही. अजून एक महत्त्वाची tip, have decent formal attire. Decent formal attire म्हणजे काय, म्हणजे आता मी इंटरव्ह्यूला चाललो आहे, मी काही घालून जाईन, म्हणजे असं मोठ्या मोठ्या फुलांचा शर्ट किंवा शॉर्ट वॉश जीन्स असं घालून जायचं नाही. याचं कारण असं आहे की जरी तुमचा इंटरव्ह्यू टेक्निकल आहे, फंक्शनल आहे किंवा तुमच्या स्किल्सबद्दल आहे, तरीसुद्धा तुम्ही इंटरव्ह्यूबाबत किंवा इंटर्नशिपबाबत किती सिरियस आहात आणि तुम्हाला खरंच तो पाहिजे का, हे तुम्हाला इंटरव्ह्यूला दाखवून द्यायचं आहे. उद्या तुम्ही फक्त जस्ट मला इंटरव्ह्यूला जायचं आहे म्हणून कॅज्युअली गेलात, कॅज्युअली म्हणजे काय, आम्ही सहज गेलो इंटरव्ह्यूला, मग काय फार सिरियस नाही आहे, झालं सिलेक्शन तर झालं किंवा नाही झालं, असं आपल्याला आपल्या अटायरमधून किंवा आपल्या ड्रेसिंगमधून इंटरव्ह्यूअरला सांगायचं नाही आहे. त्यामुळे असं इंटरव्ह्यूअरला वाटायला नको म्हणून आपण काय करायला पाहिजे, आपण व्यवस्थित फॉर्मल अटायर घालून जा. जर तुम्हाला टाय व्यवस्थित कॅरी करता येत असेल, टाय घालून गेलात तरी उत्तम, पण समजा अगदी मला टाय घालून जाता येत नाही आहे किंवा मला तो कॅरी करायला प्रॉब्लेम होतो, तर अगदी टाय घालायची गरज नाही, पण व्यवस्थित स्वच्छ धुतलेले इस्त्री केलेले कपडे घालून जाणं श्रेयस्कर. पुढची टिप, जेव्हा इंटरव्ह्यूला आता तुम्ही गेलात, पुढे काय करायचं, इंटरव्ह्यू सुरू आहे, इंटरव्ह्यूवर बरोबर तुमचं कॉन्व्हर्सेशन सुरू आहे. सर आतमध्ये गेल्यानंतर काय होईल, रूममध्ये गेल्यावर greet the interviewer with smile and confidence. खूप प्रेशरमध्ये आहात, टेन्शनमध्ये आहात असं दाखवू नका. आपण प्रेशरमध्ये असतो, पण जर का तुम्ही स्माईल केलं इंटरव्ह्यूअरकडे बघून आणि कॉन्फिडन्स दाखवला तर इंटरव्ह्यू पण सोपा जाईल, इंटरव्ह्यूअरला सुद्धा बरं वाटेल. इंटरव्ह्यू तुमचा चालू आहे, प्रश्नांची उत्तरं देत आहे तुम्ही. महत्त्वाची गोष्ट, खाली बघून, वर बघून, इकडे तिकडे बघून उत्तरं देऊ नका. Keep an eye contact with the interviewer throughout the interview. त्यांनी काय होतं, तुम्ही उत्तर देताय, तुम्ही इंटरेस्टेड आहात, तुम्ही कॉन्फिडंट आहात, हे इंटरव्ह्यूअरला सहज कळून येतं.
Be positive and polite. म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये कायम तुम्ही पॉझिटिव्ह राहा. एखादी गोष्ट मला येत नसेल, हां सर ही गोष्ट मला येत नाही आहे, पण असं असं प्रिपरेशन मला करून ती गोष्ट मला येऊ शकते किंवा ह्यातली ही अर्धी गोष्ट मला माहिती आहे, असं तुम्ही कायम सांगू शकता आणि पोलाइटली सांगू शकता. अजून while giving the answer narrate incidences so that you can elaborate your skills. म्हणजे फॉर एक्झाम्पल मला आपण हे डिस्कस केलं की कुठल्या स्ट्रेंथ आहेत तुमच्या, असा प्रश्न विचारला, तुम्ही कुठल्या प्रोजेक्टवर काम केलं आहे असं विचारलं, तर त्यावेळेला सांगताना आपण जर का सिनॅरिओ सांगितला, म्हणजे असा असा प्रॉब्लेम होता, तुम्ही असा सोडवण्यासाठी हा हा प्रोजेक्ट केला किंवा हे सॉफ्टवेअर लिहिलं किंवा मी हे फॅब्रिकेशन केलं किंवा माझी ही स्ट्रेंथ आहे ही मी अशा पद्धतीने डिस्प्ले केली, मी माझ्या कॉलेजमध्ये केली किंवा स्पोर्ट्समध्ये केली, असं जर का आपण सिनॅरिओ बेस सांगितलं तर त्याच्यानी काय होतं, कुठला इन्सिडन्स होता, त्याच्यानंतर तुम्ही काय ॲक्शन घेतली त्याच्यावरती आणि मग रिझल्ट काय आले, अशी एक मेथड आहे उत्तर द्यायची आणि जी खूप इम्प्रेसिव्ह आहे, तर ती तुम्ही वापरू शकता. आणि तुमचा इंटरव्ह्यू जो आहे ना तो इंटरेस्टिंग होऊ शकतो आणि तो फार इंटरव्ह्यूअरला पण आणि तुम्हाला पण बोरिंग वाटणार नाही, कारण तुम्ही गोष्टी सांगताय तिथे, ॲक्च्युली इन्सिडन्सेस सांगताय की जे तुमच्या आयुष्यामध्ये खरंच घडलेत. If you are getting nervous, समजा आपण थोडंसं नर्वस झालो, try to breathe, relax, it is just a conversation. So लक्षात घ्या, हे काय जन्ममरणाचा सवाल आहे असं नाही आहे. तुम्हाला काय समजा इंटरव्ह्यूमध्ये समजा तुमचं नाही सिलेक्शन झालं तर आपल्याला कोणी शिक्षा नाही करणार आहे. सो त्यामुळे खूप टेन्शन घेऊ नका, कारण टेन्शन घेऊन तुमचा इंटरव्ह्यू खराब होईल. त्यापेक्षा काय होईल, समजा टेन्शन आलं, ब्रीथ करा, रिलॅक्स करा. एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पटकन देता येत नसेल, इंटरव्ह्यूला सांगा की मी थोडासा विचार करतो आणि मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. Be confident. तुम्ही कॉन्फिडंट असाल तर इंटरव्ह्यूला तुम्ही व्यवस्थितपणे हँडल करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ensure you speak clearly. म्हणजे काय, आपण जे बोलतो ते व्यवस्थित बोला. घाई गडबडीने, टेन्शन जरी आलं तरीसुद्धा घाई गडबडीने बोलू नका, शांतपणे एक्सप्लेन करा जे तुम्हाला माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, at the end you can politely ask when you can expect the response. म्हणजे सगळा इंटरव्ह्यू झाला, तुमच्या लक्षात आलं की आता इंटरव्ह्यूचे प्रश्न संपलेत, तर आता मग मला internship मिळणार की नाही किंवा मला जॉब मिळणार की नाही ह्याच्यासाठी मला कधी कम्युनिकेशन मिळेल कंपनीकडून, कधी मला कोण कॉन्टॅक्ट करेल, असं तुम्ही पोलाइटली विचारू शकता की सर मला हे सांगा की साधारणपणे मला माझ्या इंटरव्ह्यूचा निकाल कधीपर्यंत कळेल इंटर्नशिपसाठी, कारण मला जॉईन करण्यासाठी तयारी करावी लागेल. असं तुम्ही पोलाइटली विचारलं तर इंटरव्ह्यूवर तुम्हाला सांगू शकेल आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही तुमच्या पुढच्या स्टेप्स घेऊ शकता. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, हे प्रश्न विचारून झाल्यावर तुमचा इंटरव्ह्यू संपला, आता इंटरव्ह्यू संपल्यानंतर सुद्धा आपण काय करायचं, इंटरव्ह्यूअरला thank you म्हणायचं आणि पुन्हा एकदा तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल पाहिजे आणि स्माईल ठेवूनच चेहऱ्यावरती आपण इंटरव्ह्यूची जागा सोडायची. म्हणजे काय, तुम्ही सुरुवातीला स्माईल करायचं, हे सगळ्या मी टिप्स म्हणल्या त्या फॉलो करायच्या ज्या सांगितल्या तुम्हाला त्या, आधी जे सांगितलं ते सगळं प्रिपेअर करून जायचं आणि इंटरव्ह्यूअरला हसून स्माईल देऊन सुरुवात करायची आणि नंतर इंटरव्ह्यू संपल्यानंतर सुद्धा, कारण त्यांनी मला अपॉर्च्युनिटी दिली म्हणून thank you म्हणायचं, स्माईल करायचं आणि इंटरव्ह्यू संपवून बाहेर यायचं. असं जर तुम्ही केलं तर तुम्हाला इंटरव्ह्यूलाही मजा येईल, इंटरव्ह्यूअरलाही छान वाटेल. आणि एवढं सगळं जर का तुम्ही खरंच प्रिपरेशन करून गेलात आणि या टिप्स लक्षात ठेवल्यात, या छोट्या छोट्या टिप्स आहेत पण या जर व्यवस्थित लक्षात ठेवल्यात तुम्ही आणि तशाच्या तशा फॉलो केल्यात त्या टिप्स, तर तुम्हाला इंटरव्ह्यूमधून तुमच्या इंटरव्ह्यूचं सिलेक्शन म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये तुमचं सिलेक्शन होईल, तुम्हाला तुमच्या मनाजोगती कंपनी internship साठी मिळेल असा मला विश्वास वाटतो.